10 वर्षाच्या मुलाचा पाण्याच्या टाकीत होऊन मृत्यू. कोल्हापूर शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे येथे सुट्टीसाठी मावशीकडे आलेला सर्वेश सुजित राऊत, वय 10, राहणार जवाहरनगर, इचलकरंजी, हा क्रिकेट खेळत असताना पाण्याच्या टाकीत पडलेला बॉल काढत असताना पाण्यात पडला. नातेवाईकांनी बाहेर काढून बेशुद्धावस्थेत उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल केले. त्याच्यावर उपचार चालू असताना बुधवारी रात्री त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. या घटनेने त्याच्या नातेवाईकांना मोठा धक्का बसला आहे. सर्वेश हा शाळेला सुट्टी पडल्याने बांबवडे येथे मावशीकडे गेला होता. तेथे गल्लीतील मुलासोबत क्रिकेट खेळत असताना इमारतीत तळमजल्यावरील असलेल्या पाण्याच्या टाकीत बॉल पडला. तो काढण्यासाठी गेला असता पाण्यात बुडाला. हा प्रकार इतर मुलांच्या लक्षात येताच त्याला पाण्यातून बाहेर काढले. त्याला निवास वासुदेव चौगुले यांनी बेशुद्धावस्थेत सीपीआर रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार चालू असताना त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.